आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळे येथील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणी देवळाने गावात कॅण्डल मार्च. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या चिमुरडीवरील अत्याचार व निर्घृण खून प्रकरणाने संपूर्ण परिसर हादरलाय. या भीषण घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी देवळाने येथील ग्रामस्थ, कल्पना विद्यालयाचे विद्यार्थी, सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने गाव बंद ठेवून कॅण्डल मार्चचे आयोजन करण्यात आले. गावातील मुख्य रस्त्यावर शांततेत रॅली काढण्यात आली. हातात मेणबत्त्या घेऊन उपस्थितांनी निर्घृण अत्याचारात प्राण गमावलेल्या चिमुरडीचा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. बाळाला न्याय मिळाला पाहिजे, अत्याचारांना कठोर शिक्षा करा, अशा घोषणांनी परिसर हादरून सोडला. या हृदयद्रावक घटनेमुळे गावात संताप आणि दुःखाचे वातावरण आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहून गावकऱ्यांनी चिमुरडीच्या परिवाराला मानसिक आधार दिला, तसेच दोषींना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. प्रशासनानेही या घटनेकडे गांभीर्याने पाहून जलद गतीने तपास करावा, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या प्रकारावर देवळाने ग्रामस्थांनी दाखविलेली एकजूट आणि संवेदनशीलता उल्लेखनीय ठरली आहे. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधान, अजमेर, सौंदाणे.